कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व मुलींना गर्भाशय मुखाच्या कर्करोगावर प्रभावी लस मोफत देण्यात येणार आहे. यासोबतच पहिली ते 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत चष्मे देण्याचीही घोषणा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली आहे. महावीर कॉलेजमध्ये इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर आणि हेरिटेज कोल्हापूरतर्फे आयोजित सर्वायकल कॅन्सर प्रतिबंधक लसीकरण शिबिराच्या उद्घाटनावेळी मंत्री मुश्रीफ बोलत होते. देशात वाढत्या गर्भाशय मुखाचा आणि स्तनाच्या कर्करोगाच्या रुग्णसंख्येमुळे चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. यावर मात करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व मुलींना पुढील एका वर्षात HPV प्रतिबंधक लस मोफत दिली जाणार आहे. ही लस कर्करोग प्रतिबंधासाठी अत्यंत प्रभावी असल्याचं तज्ज्ञांनी सिद्ध केलंय. महावीर कॉलेजमध्ये इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर आणि हेरिटेज कोल्हापूरतर्फे आयोजित सर्वायकल कॅन्सर प्रतिबंधक लसीकरण शिबिराच्या उद्घाटनावेळी मंत्री मुश्रीफ बोलत होते. यावेळी जिल्ह्यातील पहिली ते 12वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत चष्मे देण्याचीही घोषणा त्यांनी केली आहे. तसंच मस्क्युलर डिस्ट्रॉफी रुग्णांसाठी शेंडा पार्क इथं निवासी फिजिओथेरपी केंद्र सुरू करण्याचाही निर्णयही त्यांनी जाहीर केला आहे. कार्यक्रमाला अधिष्ठाता doctor S S More, doctor Shishir Mirgunde, doctor Ibrahim Ansari, doctor Rupa Nagaonkar यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. स्वागत अर्चना चौगुले आणि रीना भोसले यांनी तर आभार BR माळी यांनी मानले. या उपक्रमामुळे जिल्ह्यातील मुलींचं आरोग्य अधिक सक्षम होणार असून कर्करोगावरील लढाईत इनरव्हील हेरिटेज या संस्थेकडून एक मोठं पाऊल उचललं जात आहे.